जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. नमस्कार. येत्या अठ्ठावीस तारखेला या जुन्नर तालुक्याचे खऱ्या अर्थानं तालुक्याची काळजी वाहणारा, तालुक्याच्या आम जनतेचा विचार करणारा आणि विशेष करून प्रत्येक माणसाच्या आरोग्याची विशेष करून काळजी घेणारे या जुन्नर तालुक्याचे बिबट सफारीचे जनक, या जुन्नर तालुक्यातील अनेक विकासाच्या बाबतीत ज्यांनी खऱ्या अर्थानं तालुका विकास तालुक्यात कशा पद्धतीने होतो हे ज्यांनी दाखवून दिले ते आदरणीय शरददादा सोनवणे यांचा एकोणतीस तारखेला वाढदिवस आहे आणि त्यानिमित्तानं अठ्ठावीस तारखेला मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी आरोग्य आणि आरोग्याच्या दृष्टीने आपण त्या ठिकाणी विचार करतोय. आम्ही सगळी मंडळी त्या ठिकाणी दादांचे जे सवंगडी आहेत हे सवंगडी आरोग्याच्या विषयात लक्ष घालत असताना ज्याची सुरुवात आदरणीय शरददादांनीच आम्हाला त्या ठिकाणी शिकवण करून दिली आहे, ज्यांनी या तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात आरोग्याच्या दृष्टीने मदत केली आहे, ती मदत अशा दृष्टीने मग अनेक लोकांना त्या ठिकाणी मुख्यमंत्री सहायता निधी असेल. त्याचप्रमाणे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या तालुक्यामध्ये आरोग्य शिबिरं कशी असावीत ही तालुक्याला नव्हे, जिल्ह्याला नव्हे तर राज्याला त्या ठिकाणी दाखवून दिले की या तालुक्यामध्ये एका वेळेला वीस वीस हजाराची ओ पी डी आरोग्य शिबिरामध्ये झालेली आहे. त्या आरोग्य शिबिरामध्ये बाराशे बाराशे लोकांचे त्या ठिकाणी मोफत ऑपरेशन आपण त्या ठिकाणी केलेले आहेत. ही संकल्पना ज्यांच्या दातृत्वातून घडली, हे हे संकल्पना ज्यांच्या डोक्यातून आली ते आदरणीय शरददादा सोनवणे त्यांचा वाढदिवस. मग त्यांच्या वाढदिवसाला आम्ही मंडळीने काय करायचं, तर आम्ही मंडळीने त्या ठिकाणी अठ्ठावीस तारखेला मोठ्या उत्साहाच्या आणि आनंदाच्या वातावरणामध्ये या तालुक्यामध्ये दोन ठिकाणी आरोग्य शिबिर देखील दादांनी पूर्व पट्ट्यामध्ये आळे महाविद्यालयात घेतलं होतं आणि पश्चिम पट्ट्यामध्ये त्या ठिकाणी शंकरराव बुट्टे पाटील विद्यालयाच्या प्रांगणामध्ये घेतलं होतं. पण या वेळेला त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आम्ही मंडळी त्या ठिकाणी स्वाभिमान सेवा संस्था आणि मित्रपरिवाराच्या माध्यमातून या ठिकाणी आळे कॉलेजवर मोठ्या संख्येने त्या ठिकाणी आरोग्याच्या दृष्टीने जे ब्लड, जे रक्त महत्त्वाचं असतं, तो रक्तदान शिबिराचं आयोजन केलं आहे. ते सकाळी नऊ ते पाच आळे या ठिकाणी असणार आहे, जे आळे महाविद्यालय आहे त्या ठिकाणी. आणि पश्चिम विभागासाठी बाजार समिती आपली जी आहे कृषी उत्पन्न बाजार समितीच्या प्रांगणामध्ये त्या ठिकाणी असणार आहे. आता आरोग्याच्या बाबतीत दादा काळजी घेतात आणि प्रत्येकच मग अनेक ठिकाणी आपण पाहतोय की सगळ्यात महत्त्वाचं कोणाच्या कुटुंबात जर प्रसंग आला असेल तर आदरणीय शरददादा त्या ठिकाणी धावून जातात. कुणाचं जर हॉस्पिटलचं बिल त्या ठिकाणी अडलं नडलं असेल तर ते बिल कमी करायचं असेल किंवा वेळ प्रसंगी स्वतःच्या खिशातून पैसे घालून बिल भरणारा माणूस म्हणजे आदरणीय शरददादा सोनवणे. आणि त्यांचा वाढदिवस गेल्या अनेक वर्षापासून, गेल्या अठरा वीस वर्षापासून आम्ही मंडळी, तरुण मंडळी पाहत आलोय की एक वेगळं नाविन्य, समाजाच्या हिताचं असं काम जर कोण करत असेल तर ते आदरणीय शरददादा करतात. विकास तर विकास ही यंत्रणा आहे आणि तोही कशा पद्धतीने करायचा असतो हे देखील आदरणीय शरददादांनी त्या ठिकाणी मागच्या पंचवार्षिकमध्ये दाखवून दिले. लाखो करोडो रुपयाची त्या ठिकाणी विकास कामं, असा जुन्या आण्यापासून नाण्यापर्यंत रोड नाही ठेवला की ज्याच्यावरती काम नाही झालं. मग अशा पद्धतीने ही यंत्रणा करत असताना मग तालुक्यातल्या माझ्या लोकांची काळजी मी घेतली पाहिजे, माझ्या लोकांचं त्या ठिकाणी आरोग्य मी जपलं पाहिजे, तर याच्यासाठी त्यांनीच ही शिकवण आम्हाला दिली आहे. मग आम्ही त्या ठिकाणी जे रक्तदान शिबिर घेतोय त्या शिबिरामध्ये जी लोक, जी तरुण, मग त्यामध्ये अठरा ते पासष्ट वयोगटातील जे तरुण असतील किंवा जे ज्येष्ठ लोक असतील तर त्यांनी त्या ठिकाणी सहभागी व्हायचं आहे. मग त्यांनी सहभागी होत असताना रक्तदान करायचं एवढंच एक त्याच्यामध्ये उद्देश आहे का, तर रक्तदानातून अनेक लोकांना मदत तर होईलच, पण सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की त्या ठिकाणी तुम्ही मंडळी आल्यानंतर तुमच्या आरोग्याची काळजी आदरणीय शरददादा मित्र परिवार घेणार आहे. ती कशा पद्धतीने, तर ती अशा पद्धतीने तुम्हाला प्रत्येकाला, तुम्ही जो त्या ठिकाणी येणार आहे त्या उपक्रमामध्ये सहभागी होणार आहे त्या प्रत्येकाला आपण एक आरोग्याची काळजी घेणारं स्मार्ट वॉच देतोय. आपण पाहतोय की किती तणावाचं वातावरण आता आपण सगळेजण त्याच्यातून चाललोय, सफर करतोय की आपण प्रत्येकजण, मी असेल तुम्ही असेल, प्रत्येकजण आपण प्रचंड तणावात जगतोय. मग प्रत्येकाला प्रत्येकाचं व्यवसायाचा ताण असेल, कोणाला शिक्षणाचा ताण असेल, कोणाला अनेक गोष्टींचा ताण तणावात आपण जगतोय. पण मग हे जगत असताना आपण आपण आपल्या आरोग्याची काळजी घेतोय का, तर मला असं वाटतं की मी माझ्यापाशी पाहतो की नाही घेत आपण काळजी. तर मग ती आपण काळजी घेतली पाहिजे. मग त्या काळजी घ्यायला काय आपल्याकडे उप साधन आहे का, तर आहे. आपण एखादी गोष्ट झाल्यानंतर जर त्याच्यावर उपाययोजना करत असेल तर ती होण्याच्या आधी आपण त्याच्यावर काय काळजी घेतोय का, तर आपल्या घरा हातात जर स्मार्ट वॉच असेल तर ते आपल्या ऑक्सिजनची लेवल सांगेल, आपला बी पी पल्स सांगेल, आपण किती स्ट्रेसमध्ये आहोत ते आपल्याला सांगेल, किंवा आपण किती वेळ झोपलं पाहिजे हे आपल्याला ते स्मार्ट वॉच सांगेल. आणि असा अनेक गोष्टी स्मार्ट वॉचच्या माध्यमातून हे जग जितकं प्रगत झाले त्याच्या अनुषंगाने आपण आपल्या आरोग्याची काळजी आपण स्वतः घेतली पाहिजे. आणि ही घेण्यासाठी आम्ही शरददादा मित्र परिवार या ठिकाणी तुम्हाला एक सुंदरसं स्मार्ट वॉच देणार आहोत. ते स्मार्ट वॉच तुमच्या स्वतःची आरोग्याची काळजी घेईल, जेणेकरून तुम्हाला तुमचं स्वतःचं आरोग्य तुमच्या हाताने व्यवस्थितपणे त्या ठिकाणी डेव्हलप करता येईल. त्याच्या ज्या ज्या अडीअडचणी आहेत त्या तुम्हाला वेळच्या वेळी ते स्मार्ट वॉच सांगेल आणि त्याच्यातून तुम्ही स्वतःची काळजी घेऊ शकाल. त्याचप्रमाणे आपण हा उपक्रम करत असताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी आहे की आज आपल्या या धावपळीच्या युगामध्ये आपण पाहतोय की इतकी सारे रस्त्याची कामं झाली तर रस्ते गुळगुळीत झाले, रस्ते गुळगुळीत झाले तर अपघाताचे प्रमाण वाढले, मग अपघाताचे प्रमाण वाढले तर मग त्याचीही काळजी आदरणीय शरददादांच्या माध्यमातून अनेक ठिकाणी घेतली गेलेली. मग शरददादांनी अनेक कुटुंबांना त्या ठिकाणी एक एक लाख रुपयाच्या पावत्या केल्या ते ज्या कुटुंबातला तरुण गेलाय, ज्या कुटुंब निराधार झाले, अशा कुटुंबांना दादांनी गेले अनेक वर्ष आम्ही पाहतोय. पहिली घटना मला आठवते, औरंगाबादला तो बॉम्बस्फोट झाला तर येडगावचा जो विद्या त्या ठिकाणी मला वाटतं भोर परिवारातला रुपेश भोर होता, पहिली मदत हैदराबादला त्या ठिकाणी हे आय टीचे विद्यार्थी गेले, त्या ठिकाणी बॉम्बस्फोट झाला, असा प्रसंग आला आणि त्या ठिकाणी उभे राहिले ते आदरणीय शरददादा सोनवणे आणि तिथून पुढे ती मालिका चालू झाली. असं तालुक्यातलं एक गाव नाही का ज्या तालुक्यातल्या गावातील एखाद्या कुटुंबावर असा प्रसंग आलाय आणि त्या प्रसंगात आदरणीय शरददादा सोनवणे किंवा त्यांचा मित्र परिवार, विशेष करून शरददादा सोनवणे, या माणसाला सहनच होत नाही. या माणसाचा परिवार हा जुन्नर तालुका आहे आणि त्या अनुषंगाने या प्रत्येक माझ्या परिवारातली प्रत्येकाची काळजी मी घेतली पाहिजे. म्हणून काय केलं पाहिजे तर मी प्रत्येकाचा त्या ठिकाणी अपघाती विमा मेडिक्लेम काढला पाहिजे. आपण काय करतोय, आम्ही मित्र परिवार त्या ठिकाणी जी लोक येणार आहेत अठराशे पासष्ट मध्ये जी त्या ठिकाणी रक्तदान करतील किंवा काहींना एनकेन प्रकारे रक्तदान करता येणार नाही, पण त्या मंडळींचा आपण त्या ठिकाणी विमा काढणार आहोत. मग त्या विम्यामध्ये काय देतोय आपण, तर त्या विम्यामध्ये आपण अपघाती मृत्यू जर झाला असेल तर मी पाहतोय मध्यंतरी माझ्याकडे एक घटना घडली, खूप वाईट आहे, कुटुंबाच्या कुटुंब उद्ध्वस्त होतात, पाठीमागे आधार राहत नाहीये. मग अशा वेळेला त्या कुटुंबाला काय मदत, तर पैसा हा पैशाचंच काम करतो. माणूस जरी गेला तर त्याच्या प्रत्येक गोष्टीला पैसा लागतोय. काही घटना घडली तर हॉस्पिटलमधून माणूस बाहेर आणायला सुद्धा बिल पेड करावं लागतं. अशा प्रसंगात काय, तर या विम्यामध्ये तुम्हाला अपघाती मृत्यूमध्ये दहा लक्ष रुपये त्या ठिकाणी त्या वारसांना मिळणार आहे. कायमस्वरूपी जर अपंगत्व आलं तर त्या ठिकाणी दहा लक्ष रुपये त्या परिवाराला, त्या व्यक्तीला मिळणार आहेत. त्याचप्रमाणे हॉस्पिटलचा खर्च तो साधारणतः एक लाखापर्यंतचा हॉस्पिटलचा खर्च तो तुम्हाला इमिजिएटली मिळणार आहे. आणि जर त्या माणसाच्या पाठीमागे मुलं असतात, एखादा माणूस जर गेला तर त्या दोन मुलांची शिष्यवृत्तीचा देखील खर्च या विम्यातून होणार आहे. अशा पद्धतीचा एक समाजाचा उपयोगी असा ज्याची गरज आहे, जी गोष्ट अत्यंत गरजेची आणि अशा गोष्टी आदरणीय शरददादांच्या माध्यमातूनच घडू शकतात. ह्या त्यांच्या संकल्पनेतूनच आलेल्या गोष्टी आम्ही मित्र परिवार त्या ठिकाणी स्वाभिमान सेवा संस्था आणि आम्ही सगळी मंडळी एकत्र येऊन हा उपक्रम त्या ठिकाणी राबवत आहोत. मी तालुक्यातल्या आम जनतेला, सर्व तरुणांना, ज्येष्ठांना विनंती करतोय की बाबांनो, हा उपक्रम आपल्यासाठी, या याच्या या ठिकाणी तुम्ही म्हणाल की रक्तदान आम्ही करतोय. अहो, रक्तदान तुम्ही आज आपल्या परिवारात जर एखादी घटना घडली, त्या ठिकाणी रक्ताची गरज भासली, तर तुम्ही हे रक्तदान केल्यानंतर तुम्हाला त्या रक्तदानाच्या माध्यमातून, या शरददादा मित्र परिवाराच्या माध्यमातून तुम्हाला यापूर्वीही मदत झाली आणि यापुढे देखील मदत होणारच आहे. त्याच्यामुळे आपण सगळ्यांना, आम जनतेला, तमाम जनतेला तालुक्यातला मी नम्रतापूर्वक विनंती करतो की आपण सगळ्या जणांनी त्या या या मेडिक्लेमच्या या वैद्यकीय यज्ञात सहभागी व्हा, रक्तदानाला सगळ्यांनी उपस्थित राहा. त्या ठिकाणी आपल्या आरोग्याची काळजी घेणारे स्मार्ट वॉच मिळणार आहे, आपली दहा लक्ष रुपयाची पॉलिसी जी होणार आहे, या सगळ्या गोष्टींचा आपण त्या ठिकाणी फायदा घ्या. ह्या उपक्रम तालुक्यामध्ये शरददादा सोनवणे यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं दोन ठिकाणी होणार आहे. पूर्व पट्ट्यामध्ये आळे महाविद्यालयाच्या प्रांगणामध्ये आणि पश्चिम पट्ट्यामध्ये जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या प्रांगणामध्ये त्या ठिकाणी होणार आहे. सकाळी नऊ ते पाच या उपक्रमामध्ये आपल्या सगळ्यांनी सहभागी व्हायचं आहे आणि हीच खऱ्या अर्थाने आदरणीय शरददादांना शुभेच्छा आणि सदिच्छा आपण वाढदिवसाच्या देऊयात, एवढीच आपणा सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.